लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त राधिका फाउंडेशनतर्फे पोलिसांचा सन्मान. राधिका फाउंडेशन नाशिकच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून डॉक्टर चेतनाताई सेवक यांच्या नेतृत्वाखाली संस्थेचे कार्य सातत्याने समाज उपयोगी ठरत आहे. असंख्य महिलांना संघटित करून सामाजिक बांधिलकी जपत विविध कार्यक्रम राधिका फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केले जातात. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त तसेच नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी काल गंगापूर रोड पोलीस स्टेशन येथे राधिका फाउंडेशनच्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना पेन, डायरी भेट देऊन त्यांचं कौतुक करण्यात आलं. या उपक्रमाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक मोरे मॅडम, API Tushar Deore व PSI Priyanka madam यांनी विशेष कौतुक केलं. समाजात महिलांच्या सहभागातून असे सकारात्मक उपक्रम राबवले जात असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी लोकसाक्ष वृत्तवाहिनीचे संपादक सुरेश चव्हाण यांच्यासह डॉक्टर चेतनाताई सेवक, वंदना बनकर, कल्पना सोनार, अर्चना कुरविनकोप, महेंद्र आहेर, अनिल नहार, राजेंद्र बाफना, किशोर बाफना, सीमा चव्हाण, सुनंदा शिंदे, कंचन भुतडा, आशा सोनवणे, संध्या सावंत, पूनम केदारे, प्रियांका गांगुर्डे, अभिजित चांदवडे, ममता बारहाते, धनश्री पवार, मिनल मुर्तडक, वैशाली चित्ते, योगिता लहांगे, संगीता भामरे, अनिता जाधव, शीतल गोसावी, स्नेहल निकम, छाया गायकवाड, स्नेहा शिंपी व स्वाती चांदवडे आदी मान्यवर उपस्थित होते. राधिका फाउंडेशनच्या या उपक्रमामुळे पोलीस व समाज यांच्यातील नाते अधिक दृढ होत असल्याची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.